आज आपण पाहणार आहोत श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचं पिठापूर येथील मंदिर. त्याचप्रमाणे पिठापूरला कशा प्रकारे जाऊ शकतो, पिठापूरला प्रवास करण्याचा, जेवणाचा आणि राहण्याचा खर्च किती येऊ शकतो, पिठापूरला जाण्यासाठी एकंदर किती दिवस आपल्याला लागू शकतात, पिठापूर दर्शनाबद्दल एकंदर सर्व माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला देण्यात आलेली आहे.
जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मी आता आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरती आणि इथून जात आहे ते म्हणजे आंध्र प्रदेशमधील गोदावरी जिल्ह्यातील पिठापूर या गावामध्ये. पिठापूर इथे जाण्याचं कारण म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक गाणं ऐकवतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, प्रथम अवतार दत्तगुरूंचा जन्मा आला पिठापुरा, प्रथम अवतार दत्तगुरूंचा जन्मा आला पिठापुरा. म्हणजे ज्या ठिकाणी दत्तगुरूंचा पहिला अवतार जन्माला आला पिठापुरामध्ये, तर त्या ठिकाणी जात आहोत. खूप इंटरेस्टिंग अशी स्टोरी आहे. म्हणजे मित्र हो, मागच्या ना 1 ते 1.5 महिन्यापूर्वी बापू काका मला बोलले की आपल्याला आंध्र प्रदेशला जायचं आहे म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे, जाऊया. बापू काका आहेत ना, असे देशातील वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला वगैरे जात असतात. तर ते मला बोलले की आपण आंध्र प्रदेशला जायचं आहे. मी म्हटलं ठीक आहे, जाऊया आपण. मला माहिती नव्हतं आंध्र प्रदेशमध्ये नक्की कुठे जायचं आहे वगैरे काय. तर मागच्या 1-2 दिवसांपूर्वी मी बापू काकांना विचारलं की आंध्र प्रदेशमध्ये कुठे जायचं आहे, कशाला जायचं आहे, तर ते बोलले की पिठापूरला जायचं आहे म्हणून. तर आता पिठापूर म्हणजे नाव तर ऐकलेलं होतं, पण नक्की काय त्या ठिकाणी ते मलासुद्धा माहिती नव्हतं. मग आज येताना बापू काका बोलले की स्टोरी सांगितली की त्या ठिकाणी दत्तांचा अवतार पहिला जन्माला आला. तर मी पण शॉक झालो, मला ही गोष्ट माहितीच नव्हती खरं तर. आणि त्या ठिकाणी मी आता जाणार आहे आणि सर्व काही असेल ना तर तेच मी बघणार आहे, एक्सप्लोअर करणार आहे स्वतः आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. तर त्यामुळे आजचा हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ आता तुमच्यासमोर रेग्युलर येतच राहतील. तर मित्र हो, आता मी आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरती. मी रत्नागिरीमध्ये राहतो, रत्नागिरीमध्ये गावखडी माझं गाव. आणि आता रत्नागिरीवरून आम्ही जाणार आहोत ते म्हणजे पुण्याला आणि उद्या सकाळी पुण्यावरून आंध्र प्रदेशसाठी ट्रेन असणार आहे. आता आपल्याबरोबर या ठिकाणी आहेत बापू काका म्हणजे संदेश तोडणकर. तर बापू काका, आता आपण नेमकं कुठे जातोय आणि ज्या ठिकाणी जातोय त्या जागेचं महत्त्व नेमकं काय आहे?
अजून आपण पिठापूर म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये आपण जातो आहे. पिठापूर म्हणजे तिथे परिसरातील म्हणजे छोटी छोटी मंदिरं पाहायची आहेत आपल्याला. आणि पिठापूरमध्ये श्री दत्तात्रेयांचा पहिला अवतार श्रीपाद वल्लभांचा पहिला अवतार, तिथे त्यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांनी 16 वर्ष तिथे आपलं कार्य केलं होतं. पण नंतर त्यांची कर्मभूमी कुवरपूरला त्यांनी 16 वर्ष तपस्या करून तिथे दत्त म्हणजे दत्त संप्रदायाची प्रसिद्धी केली त्यांनी आणि आपलं कार्य म्हणजे सर्वांसाठी त्यांनी जे काही केलं ते कुवरपूरला केलं.
अच्छा, ओके. म्हणजे आता ही दोन्ही ठिकाणं आपल्याला पाहायचं आहे.
व्हायचे आहे आणि त्याच्यात परत म्हणजे त्याच्यानंतर श्रीशैल्यामध्ये पण जायचं आहे, म्हणजे 12 ज्योतिर्लिंग बघायचं आपल्याला.
ओके ओके. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, तर ते सुद्धा बघायचं आहे.
एक आहे ते ज्योतिर्लिंग, ते सुद्धा बघायचं आहे.
आता आम्ही रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरून सुटलेलो आहोत. पिठापूरच्या दिशेने आम्ही निघालो आहोत. आता आता आपण पोचलो आहोत ते म्हणजे पुण्याला, पुणे जंक्शन. दादांकडे हे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग आहेत लेडीजसाठी. कुठल्या ट्रेनमध्ये असता तुम्ही?
कुठल्या बी असतो, सोलापूर ते कलबुर्गीपर्यंत.
सोलापूर ते कलबुर्गी.
कलबुर्गीपर्यंत.
आणि याची काय प्राईस आहे?
120.
120. ह्या पण 120.
120.
ह्या सगळ्या 120, 120 रुपये.
120.
आणि ह्या बारीक लहान ह्या पण 120.
ती बी 120. हंड्रेड पर्स आहे, हंड्रेड पर्स आहे.
अच्छा, हँडल पर्स आहे रोड. आणि महत्त्वाची गोष्ट की दादा आहेत ना आपले व्हिडिओ बघतात, त्यांनी बघितल्यावरच ओळखलं, ते बोलतात की तुमच्या व्हिडिओ बघतो मी म्हणून. Thank you.
Welcome.
तर मित्र हो, रात्र झालेली आहे, तुम्ही पाहू शकता हे बघा. आणि आता जेवणाची वेळ झालेली आहे. सो बघा जेवण आलेलं आहे. आणि बापू का टेस्ट कशी आहे?
ते मस्त आहे, चपाती आहे, सर्व आहे एकदम
छान आहे ना? ओके. हे बघा या ठिकाणी गुलाबजाम.
घरगुती जेवणासारखं आहे.
आपण मित्र हो पोचलेलो आहोत ते म्हणजे आंध्र प्रदेशमधील पिठापूर या ठिकाणी. जवळजवळ आहेत ना रत्नागिरीमधून निघाल्यानंतर साधारण एक 28 ते 30 तासांचा हा प्रवास झाला पूर्ण. आणि हे आपले सर्व रत्नागिरीकर आहेत. हा रेल्वे स्टेशनपासून श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी अशा प्रकारच्या रिक्षा उपलब्ध असतात आणि या रिक्षांचं भाडं आहे 200 रुपये.
हॉटेलमधून तयारी वगैरे करून आता आम्ही बाहेर आलो आहोत आणि जातोय ते म्हणजे दर्शनासाठी मंदिरामध्ये. आणि मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर आजूबाजूचा परिसरसुद्धा मी तुम्हाला दाखवेन कशा प्रकारे आहे आणि तिथली व्यवस्था कशी असते, कशा प्रकारे तुम्ही दर्शन घेऊ शकता, अजून अभिषेकाची वगैरे पण प्रक्रिया कशा प्रकारे असते ते सर्व मी तुम्हाला सांगेन. तर आपण जाऊन दर्शन घेऊन येऊया. या ठिकाणी श्रीपाद श्री वल्लभ महासंस्थानम पिठापुरम, तर हे मंदिर आहे. इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि इथे आजूबाजूला इथनं सर्व हॉटेलची सुविधा आहे. या ठिकाणी घराच्या परिसरामध्ये बिल्डिंग वगैरे अशा प्रकारे बांधलेलं आहे. खालच्या साईडला घरं असतात, वरच्या साईडला बिल्डिंग आणि त्या ठिकाणी सुद्धा राहण्याची वगैरे सुविधा होते. ठीक आहे,
हां, ओके ओके, ठीक आहे, thank you.
हे बघा हा दिवा आहे आणि नारळ घेतलेला आहे आणि इथे हार वगैरे कमळ सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हा नारळ इच्छापूर्ती नारळ आहे ना.
हां, काय इच्छा असेल ती मागा.
तर मित्रो हे बघा या ठिकाणी आहेत ना इच्छापूर्ती हा नारळ बांधला जातो, जो आपण बाहेरून घेऊन आलो आहोत तो इथे. आणि इथे ते नारळ बांधायचा आणि आपल्या मनामध्ये काय इच्छा आहे ती मागायची. पण आता मी कन्फ्यूज आहे की मी विचार करतो की काय मागू नेमकं, कारण मला काय असं माहिती नव्हतं आणि मी ठरवून पण आलो नव्हतो. तर मी विचार करतोय की काय मागायचं नेमकं. तसं देवाने आपल्याला सर्व काही दिलेलं आहे, असं काही गोष्ट नाही, अतिरिक्त हवंच असं काही नाही. पण आता इच्छापूर्ती एक नारळ आहे जो बांधायचा तो बांधतो आणि काहीतरी आठवतो आणि मस्तपैकी काहीतरी इच्छा मागतो. तर इथे आई आली असती ना, आईने एकच मागितलं असतं की ह्या वर्षी माझ्या मुलाचं लग्न होऊ देत.
मित्र हो, पिठापूर एरियामधील सर्वच मंदिरं सकाळी 5 ते 12 आणि सायंकाळी 5 ते 8 ह्या वेळेमध्येच दर्शनासाठी उघडली जातात, तर त्या वेळेतच तुम्ही दर्शन घ्यावं.
तर मित्रो हे आहे श्रीपाद श्री वल्लभ स्वामी म्हणजेच दत्तगुरूंचे पहिले अवतार यांचा जन्मस्थान हे आहे. या ठिकाणी आता आम्ही दर्शन घेऊन सुद्धा बाहेर आलो.
मित्र हो, पिठापूर एरियामधील सर्वच मंदिरं जर तुम्हाला फिरायची असतील तर इथे रिक्षावाले आहेत, तर ते रिक्षावाल्यांचं एक पॅकेज असतं, ते 1500 ते 1600 रुपये घेतात आणि यामध्ये तुम्हाला पिठापूर एरियामधील सर्व मंदिरं फिरवतात.
हे बघा, ते मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूला तिथे अशी एक ही गल्ली आहे ज्या ठिकाणी तुम्ही माळ घेऊ शकतात, फोटोज घेऊ शकतात, वेगवेगळी पुस्तकं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर पादुका आहेत. सो अशा प्रकारचे बघा दत्तगुरूंचे फोटोज. सो हे स्टॉल्स आहेत त्या ठिकाणी. आता सर्व खरेदी वगैरे तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आणि आपल्या इथल्या रत्नागिरीचे आहेत ना दोन ग्रुप आलेले आहेत. एक आम्ही आलेलो आहोत जसे की बापू काका वगैरे सर्व, आणि अजून एक ग्रुप आलेला आहे या ठिकाणी जोशी.
जोशी, अभय जोशी.
हां, तर इथे आहेत माझ्या आत्ते. काल अचानक आत्यांची भेट झाली माझ्या <laughs> मी दुकानातून बाहेर पडत होतो आणि आत्ते माझ्या समोर आल्या. तर आत्ते बोलले की असं असं आम्ही किती जण आलाय तुम्ही एकूण?
आम्ही 60
60 जण आलो आहोत. म्हणजे हे तुमचं किती दिवसांपासून अगोदर प्लॅन सुरू होता काय?
2.5-3 महिने
2.5-3 महिने. अच्छा, कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन?
छान छान.
<laughs> मग तुम्ही पहिल्यांदाच आलात सर्व की
नाही नाही,
तुम्ही पहिल्यांदा? आठव्यांदा आलात? अरे बापरे, तुम्ही पण आठव्यांदा? तुम्ही तिसऱ्यांदा?
मी पहिल्यांदाच आले.
मी दुसरी.
मी पहिल्यांदाच आले.
अच्छा, आते पहिल्यांदा आले आणि बापू काका दुसऱ्यांदा आलेत.
मी दुसऱ्यांदा.
अच्छा, मी पण पहिल्यांदा आलोय.
पण तुला कसं वाटलं?
मला पण खरंच खूप छान वाटलं. मला तर माहिती नव्हतं की ते यायचं आहे.
अच्छा,
मी तर खरं तर बापू काकांमुळे आलो या ठिकाणी, हे दर्शन घेण्याचा योग आला. सो बापू काकांचे मी आभार मानतो. Thank you बापू काका.
बापू काकांनी जरी हे झालं तरी श्रीपाद श्री वल्लभांची आज्ञा असल्याशिवाय
हो हो,
आज्ञा असल्याशिवाय होत नाही.
येऊ शकत नाही.
आज्ञेशिवाय नाही.
बापू काका हां
अभिषेकाची कृती जी आहे ना, यांचं वातावरण ते खूपच सुंदर.
बरोबर बरोबर.
3 महिने मी ठरवलं, पण बहीण सिरियस झाल्यामुळे रद्द केलं आणि पुन्हा शेवटच्या 2 दिवसात मी तयारी केली.
संकट आलं होतं पण ते पण टळलं.
हा, संकट आलं होतं सिरियस.
त्यांनी टळवला नाही, महाराजांनी टळवलं.
हा, ऑक्सिजन वरती बहीण होती, त्यामुळे मी रद्द केलं.
तरी पण यावेळी योग होताच.
होता होता.
बरोबर. तर आता आम्ही आलो आहोत ते म्हणजे महाप्रसाद घ्यायला. महाप्रसादाची वेळ आहे ती म्हणजे 12 ते 2 या वेळेत तुम्ही महाप्रसाद करू शकता. तर मित्रो, या ठिकाणी आता आपल्याला महाप्रसादामध्ये भातामध्ये हे सांबर आहे, त्याच्यानंतर हा पुलावसारखा भात आहे, त्याच्यानंतर इथे भाजी आहे आणि चटणी आणि तसंच शिरासुद्धा आहे. तर शिरा मी घेतलेला नाही. आणि बापू काका, हे काय ताक आहे ना?
होय का काय बरं.
अच्छा. तर मित्रो, आता आपल्याला जर पिठापूरला यायचं असेल तर तुम्हाला एकूण खर्च किती रुपये बसू शकतो ते मी आता तुम्हाला सांगतो. पहिला प्रवासाचा खर्च, पुणे मुंबईवरून आपल्याला 2 ट्रेन उपलब्ध आहेत. एक विशाखापट्टणम ज्या ट्रेनने आम्ही गेलो आणि दुसरी कोणार्क एक्सप्रेस. विशाखापट्टणम ही LTTवरून सुटते आणि कोणार्क एक्सप्रेस कदाचित CSMTवरून सुटत असावी. तर मुंबई पुण्यावरून पिठापूरपर्यंतचा तिकीट खर्च हा साधारण 500 ते 700 रुपये असू शकतो. स्लीपरचं तिकीट हे 700 पकडतो आणि ACचं तिकीट हे जास्त असणार आहे.
जर तुम्ही मुंबई पुण्याच्या बाहेरून मुंबई पुणे स्टेशनवरती येणार असाल तर तुमचा बाकीचा जो प्रवासाचा खर्च असेल तो तुमच्या हिशोबानुसार तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. तर ट्रेनचं तिकीट हे जातानाचे 700 रुपये आणि येतानाचे 700 रुपये म्हणजे एकूण 1400 रुपये मी पकडतो. पिठापूरवरून मंदिरात जायला स्टेशनवरती रिक्षा असतात, तर त्याचं भाडं आहे 200 रुपये. ट्रेनमध्ये बसल्यानंतर दुपारचं जेवण 150 रुपये आणि रात्रीचं जेवण 150 रुपये असे एकूण मी 300 रुपये पकडतो. पिठापूरला आपण सकाळी पोहोचणार तर त्या दिवशी 2 टाईमचा नाश्ता होणार, तर ते प्रत्येकी 50 रुपये असे मी 100 रुपये पकडतो. आणि तसंच तिकडे जेवणाचा खर्च म्हणजे तिकडे 2 टाईम महाप्रसाद असतो. 2 टाईम जर तुम्ही महाप्रसाद घेतलात तर तुमचे जेवायचे पैसे वाचतील. पण मी असं गृहीत धरतो की तुम्ही बाहेर हॉटेलमध्ये जेवलात तर तुमचे पर थाळी 150 रुपये म्हणजे 2 टाईम जेवणार तर ते तुमचे मी 300 रुपये पकडतो. म्हणजे ट्रेनमध्ये बसल्यानंतर दुसऱ्या दिवशी पिठापूरमध्ये पोचल्यानंतर त्या दिवसाचा सुद्धा जेवायचा खर्च म्हणजे 2 दिवसाचा जेवायचा खर्च अंदाजे 700 रुपये तुमचा होऊ शकतो पर पर्सन. आता मुख्य विषय आला तो म्हणजे राहण्याचा. तर 4 जणांसाठी एक रूम साधारण 1200 रुपयाला मिळू शकते आणि AC 1500 रुपये. संस्थानामार्फत जर तुम्ही राहिलात तर तुमच्या राहण्याचा खर्च थोडासा कमी होऊ शकतो. तुम्हाला त्या ठिकाणी अभिषेक करायचा असेल तर त्याचा खर्च 100 रुपये आणि 500 रुपये असा आहे. जर तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर सकाळी 8च्या अगोदर संस्थानाकडे नाव नोंदणी करणं आवश्यक आहे. अभिषेक करण्याचे मी 100 रुपये ॲड करतो. आणि तसंच पिठापूर एरियामधील बाकीची मंदिरंसुद्धा तुम्हाला पाहायची असतील तर रिक्षावाले ती सर्व मंदिरं फिरवण्याचे 1500 रुपये घेतात. पण रिक्षाचे 1500 रुपये मी या टोटलमध्ये ॲड करत नाही, ते सर्व तुमच्यावरती डिपेंड आहे. तर मित्र हो, आपल्याला बजेटमध्ये जर पिठापूरला जायचं असेल तर कमीत कमी 3600 रुपये तरी आपला खर्च होऊ शकतो आणि तसेच साधारणतः 3 ते 4 दिवस यामध्ये तुमचे जाऊ शकतात.
श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दत्तगुरु श्री नामस्मराहो दत्तगुरु श्री भजन करा दत्तगुरु श्री नामस्मराहो दत्तगुरु श्री भजन करा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा हे नामामृत भवभयहार अघ संहार त्रिभुवनतार हे नामामृत भवभयहार अघ संहार त्रिभुवन.
शोषणं पापभङ्गस्य दीपनं ज्ञानतेजसः पापप्रशमनं वन्दे स्तोत्रयामि सनावत सर्वरोगप्रशमं भवपीडानिवारणम् वंदे स्मृतिर्यामि धनावतो जन्म संसार बंधग्नो श्रीतानंददायकं विश्वेशपदं वंदे स्मृतिर्यामि धनावतो भयलाभयशक्तामदादत्तस्य भोगमोक्षप्रदं क्षेमं प्रपदे सकृते भवेत्.
श्वेतवर्णरूप श्रीपादवल्लभ पीठिकापुरवास श्रीदत्तदेव श्वेतवर्णरूप श्रीपादवल्लभ अभिषेक.
श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. तांबा तांबा निंद्रे निंद्रे कृपया बचपन को सुलसान सर्वांनी.
तर मित्र हो, अशा प्रकारे आजचा दिवस संपलेला आहे. टोटल मी रत्नागिरीतून निघाल्यानंतर तुम्ही पिठापूरमध्ये, आंध्र प्रदेशमधील पिठापूर या ठिकाणी श्रीपाद वल्लभ स्वामींच्या मठामध्ये या मंदिरामध्ये कशा प्रकारे येऊ शकता तुम्ही, तर त्याची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो मी जे बजेट सांगितलेलं आहे ते एकदम कमीतल्या कमीच सांगितलेलं आहे. त्याच्यापेक्षा जर तुम्ही अजून काही ॲडव्हान्स या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी फिरत राहिलात तर तुमचा परत तो ट्रॅव्हलिंगचा एक्सपेन्स वाढेल, परत ते जेवणा खाण्याच्या गोष्टी वाढतील, काही खरेदी करणार असाल तर त्या गोष्टी वाढतील. सो असा साधारण तो खर्चाचा हिशोब मी तुम्हाला सांगितलेला आहे. पण खरंच आहेत ना, या ठिकाणी येऊन जरा प्रसन्न वाटलं, एक वेगळी माहिती मला मिळाली. आणि तसंच मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.